गुन्हे प्रकटीकरण शाखेची उल्लेखनीय कामगिरी. चोवीस तासांत अट्टल गुन्हेगार जेरबंद, चार लाख एकोणतीस हजार दोनशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. बार्शी शहरातील बुरुड गल्ली येथे राहणारे प्रवीण शिवशंकर थळकरी यांनी चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा ते सायंकाळी पाच वाजण्याच्या दरम्यान कामानिमित्त घर बंद करून बाहेर पडले होते. या दरम्यान अज्ञात चोरट्याने त्यांच्या बंद घराचा लाकडी दरवाजा उचकटून आत प्रवेश केला आणि सोन्याचे दागिने, चांदीच्या वस्तू, एलईडी टीव्ही आणि रोख पंधरा हजार रुपये असा एकूण चार लाख एकोणतीस हजार दोनशे पन्नास रुपयांचा ऐवज चोरून नेला. या घटनेनंतर बार्शी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून बार्शी शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक बालाजी खरे यांनी गुन्हे प्रकटीकरण शाखेला तातडीने तपासाचे आदेश दिले. पोलीस उपनिरीक्षक उमाकांत कुंजीर यांच्या नेतृत्वाखालील गुन्हे प्रकटीकरण पथकाने घटनास्थळाचा तपास करत आरोपीचा शोध घेण्यास सुरुवात केली. तपासादरम्यान पोलीस हवालदार श्रीमंत खराडे यांना महत्त्वपूर्ण माहिती मिळाली की, हा गुन्हा पोलीस रेकॉर्डवरील अट्टल गुन्हेगार खगेश राजू बगाडे, राहणार बार्शी, याने केला आहे. पोलिसांनी खगेश बगाडेला ताब्यात घेतल्यावर कसून चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. पोलिसांनी आरोपीच्या ताब्यातून घरफोडीच्या गुन्ह्यातील सोळा तोळे सोन्याचे दागिने, चांदीच्या वस्तू, एलईडी टीव्ही आणि रोख रक्कम चौदा हजार रुपये असा एकूण चार लाख एकोणतीस हजार दोनशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. आरोपी खगेश बगाडे याच्यावर यापूर्वीही मुंबई, पुणे आणि बार्शी येथे घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत. या उल्लेखनीय कामगिरीसाठी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी जालिंदर नालकुल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक बालाजी खरे यांच्या नेतृत्वाखालील गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस उपनिरीक्षक उमाकांत कुंजीर आणि त्यांच्या टीमचे विशेष योगदान राहिले. या टीममध्ये सपोफी Ajit Varpe, police head constable Shrimant Kharade, Amol Mhe, Balkrishna Dabade, Babasaheb Ghadge, Pona Sangappa Mule, Poco Ankush Jadhav, Dhanraj Fattepure, Sachin Deshmukh, Rahul Udar, Sachin Nitnath, Avi Pawar, Pralhad Akulwar आणि इसामिया बहिरे या पोलीस कर्मचाऱ्यांचा समावेश होता. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक उमाकांत कुंजीर हे करीत आहेत.
दिनांक चौदा अकरा दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा ते पाचच्या दरम्यान फिर्यादी प्रवीण शिवशंकर थळकारी, राहणार बुरुड गल्ली, यांच्या घरामध्ये घरफोडीचा प्रयत्न घरफोडी झाली. तर त्या अनुषंगाने बार्शी शहर पोलीस स्टेशनला नऊशे एकाहत्तर ऑब्लिक चोवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे एकतीस तीन तीनशे पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्हा दाखल केल्यानंतर सदरची गुन्ह्याची माहिती वरिष्ठांना देण्यात आली. सदर माहिती दिल्यानंतर माननीय पोलीस अधीक्षक कुलकर्णी साहेब व पोलीस अपर अधीक्षक यावलकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली बार्शी शहर येथील डीबी पथक यांना तपासाकामी प्रचारण करण्यात आलं व त्यांच्याकडून आपण ह्या गुन्ह्याची चोवीस तासाच्या आत उकल करून सदर गुन्ह्यातील आरोपी नागेश राजू बागाडे याच्याकडून आपण गुन्ह्याची जेवढी रक्कम गेली होती, शंभर टक्के गेलेली रक्कम व साहित्य असे एकूण चार लाख एकोणतीस हजार दोनशे पन्नास रुपये किमतीचे सर्व सोनं व गेलेले साहित्य रक्कम हस्तगत करण्यात आलेली आहे. सदर कामगिरी पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली व अपर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे व त्यांचे सहकारी पी एस आय कुंजीर साहेब, तसेच वरपे, खराडे, अमोल माने, बाळकृष्ण डबडे, गाडगे व मुळे, जाधव, अंकुश जाधव, धनराज फत्तेपुरे, सचिन देशमुख, राहुल उदार, सचिन निकनाथ, अवी पवार, प्रल्हाद अकोलवार, बहिरे व गुन्हे प्रकटीकरण पथकाचे जवळजवळ कर्मचारी यांच्या सर्व स्टाफ यांनी या गुन्ह्याची चांगल्या प्रकारे तपास करून सर्व शंभर टक्के माल हस्तगत केलेला आहे.
आरोपी हा साहेब फरार फरार गुन्हेगार आहे का?
आरोपी हा स- गुन्हेगार आहे, त्याच्यावरती मुंबई, पुणे इथे गुन्हे दाखल आहेत त्या आरोपीवरती.
व त्यांची टीम यांनी ताबडतोब गोपनीय बातमीदारामार्फत तांत्रिक तपास करून रेकॉर्डवरील गुन्हेगार यास ताब्यात घेतले. श्रीमंत खराडे आमचे पोलीस कॉन्स्टेबल आहेत, त्यांनी गोपनीय माहिती काढून त्यास ताब्यात घेतल्यानंतर त्यांना गुन्हा केल्याचं कबूल केलं. या गुन्ह्यातील गेलेला माल जवळपास पंधरा तोळे सोने आणि चौदा हजार रुपये शंभर टक्के रिकव्हरी झालेली आहे आणि हा गुन्हा अवघ्या चोवीस तासामध्ये उघडकीस आणून आरोपीला अटक करून सर्व मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. अतिशय कौतुक कौतुकास्पद कामगिरी डीबी पथकानं केलेली आहे.